गणनायकाय गणदैवताय गणाध्यक्षाय धीमहि गुणशरीराय गुणमण्डिताय गुणेशानाय धीमहि गुणातीताय गुणाधीशाय गुणप्रविष्टाय धीमहि एकदन्ताय वक्रतुण्डाय गौरीतनयाय धीमहि गजेशानाय भालचन्द्राय श्रीगणेशाय धीमहि एकदन्ताय वक्रतुण्डाय गौरीतनयाय धीमहि गजेशानाय भालचन्द्राय श्रीगणेशाय धीमहि।
खारघरमध्ये गणेशोत्सवाच्या निमित्तानं सर्व गणेश भक्तांचा उत्साह हा मोठ्या प्रमाणावरती आपल्या सर्वांना जाणवतोय. ज्याप्रमाणे लोकांनी व्यक्तिगतरित्या घरामध्ये गणेश मूर्तीची प्रा जी प्रतिष्ठापना केली आहे, तसंच अनेक ठिकाणी सार्वजनिक गणेशोत्सवांचे आयोजन होत आहे. आज सेक्टर दहामध्ये नरेश ठाकूर यांनी आपल्या सर्व सहकाऱ्यांच्या बरोबरीनं इथे आयोजन केलेलं आपल्याला सर्वांना दिसतंय आणि सर्व तरुण मंडळी, युवा मंडळी जशी सहभागी होतात तसंच ज्येष्ठांचाही याच्यामध्ये मोठा सहभाग आहे. लोकमान्य टिळकांनी ज्यावेळेला सार्वजनिक गणेशोत्सव सुरू केला होता तर त्याच्या पाठीमागची ही प्रेरणा होती, सार्वजनिक कार्यक्रम होणं, एकत्र येणं. तर या सगळ्यामध्ये यश येताना त्यांना जे त्यावेळेला पाहायला मिळालं, आता शंभर वर्ष जास्त कालावधी लोटून गेला, पण अद्यापही ती परंपरा कायम आहे, त्याचा आम्हा सर्वांना आनंद.
पनवेल महानगरपालिकेनं प- पर्यावरणपूरक गणेशोत्सव साजरी करा असा अ, संकल्प केलेला आहे. झाडे लावा हा सातत्यपूर्वक आपला संकल्प असतो. या निमित्तानं लोकांना काय आपण आवाहन कराल?
खरं तर आपण सर्वच जण जाणतो की पर्यावरणाचं आपल्या सगळ्यांच्या जीवनामध्ये किती महत्त्व आहे. गणपती बाप्पाला आपण सुख करता दुःख हरता म्हणतो. आपल्या जीवनामध्ये जर दुःख यायचं नसेल तर गणपती बाप्पाची प्रार्थना करता करता आपण ही पर्यावरणाचं रक्षण केलं पाहिजे, ज्यांनी आपल्या जीवनातली पुढच्या काळातली पुढच्या पिढ्यांची दुःख हरली जातील. तर त्याच्यासाठी आजपासून सुरुवात केली पाहिजे. पनवेल महापालिकेनं या अनुषंगानं जे वेगवेगळी अभियानं सुरू केली आहेत त्याला प्रतिसाद देणं अशा सार्वजनिक संस्था यांनी मनावर घेतलं पाहिजे. त्यासाठी कार्यक्रमांची योजना केली पाहिजे. मला खात्री आहे की अनेक मंडळं या पद्धतीनं काम करतात. धन्यवाद.